महाभारताबद्दल आपल्या सर्वांनाच माहिती आहे. लहानपणापासूनच आपण पांडव आणि कौरवांच्या कथा ऐकत आलो आहोत. अर्जुनाने स्वयंवर जिंकल्यानंतर द्रौपदीला माता कुंतीच्या आदेशानुसार पाचही भावांशी लग्न करावे लागले. पाच पांडवांशी विवाह केल्यामुळे द्रौपदीला पांचाली असेही म्हणतात. पांडवांनी द्रौपदीशिवाय इतर स्त्रियांबरोबर लग्न केले असले तरी आजही बहुतेक लोक पांडवांची पत्नी म्हणून फक्त द्रौपदीलाच ओळखतात. द्रौपदी व्यतिरिक्त अर्जुनाला पांडवांमध्ये सर्वात जास्त पत्नी होत्या, तर इतर भावांना देखील द्रौपदी व्यतिरिक्त आणखी एक एक पत्नी होती. आजही बहुतेकांना त्यांच्या इतर पत्नींबद्दल माहिती नाही. आज आपण या व्हिडिओमधून पाच पांडवांच्या पत्नींबद्दल आणि त्यांच्या मुलांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिल Club. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अर्थातच सुरुवात आपण द्रौपदी आणि तिच्या मुलांपासून करूया. द्रौपदीने पाच पांडवांशी लग्न केले, परंतु द्रौपदी पाचही पतींसोबत प्रत्येकी एक वर्ष घालवत असे आणि त्यांच्यासोबत पत्नीचे कर्तव्य पार पाडत असे. तिने एका वर्षाच्या अंतराने पाच पांडवांच्या प्रत्येकी एका मुलाला जन्म दिला. द्रौपदीला झालेल्या युधिष्ठिराच्या मुलाचे नाव होते प्रतिविंध्य, भीमाच्या मुलाचे नाव होते सुतसोमा, अर्जुनाच्या मुलाचे नाव श्रुतकर्मा, नकुलाच्या मुलाचे नाव शतानिक आणि सहदेवाच्या मुलाचे नाव श्रुतसेन होते. या सर्व मुलांचा महाभारत युद्धात अश्वत्थामाने वध केला होता. आता पाहूया पाच पांडवांच्या इतर पत्नींबद्दल आणि मुलांबद्दल. युधिष्ठिराची दुसरी पत्नी देविका होती. देविकेला धौदय्या नावाचा मुलगा होता. अर्जुनाला द्रौपदीशिवाय सुभद्रा, उलुपी आणि चित्रगंधा नावाच्या आणखी तीन पत्नी होत्या. चार पत्नींपैकी अर्जुन त्याच्या दोन पत्नीसोबतच म्हणजे द्रौपदी आणि सुभद्रासोबतच राहत असे. सुभद्रा ही कृष्णाची बहीण होती. सुभद्रापासून अर्जुनाला अभिमन्यू नावाचा मुलगा होता. नागकन्या उलुपी ही अर्जुनाची पत्नी होती. अर्जुन आणि उलुपीला इरावन नावाचा मुलगा होता. उलुपी आणि इरावन दोघेही नागलोकात राहत होते. अर्जुनाची चौथी पत्नी होती मणिपूरची राजकुमारी चित्रांगदा आणि तिच्या मुलाचे नाव होते बभ्रुवाहन. हे दोघेही मणिपूरमध्येच राहत होते. बभ्रुवाहनने एकदा अर्जुनाला ठार मारले होते. याविषयीची कथा तुम्ही चॅनेलवर पाहू शकता. द्रौपदीशिवाय भीमाला हिडिंबा आणि बलंधरा नावाच्या आणखी दोन पत्नी होत्या. हिडिंबा ही राक्षसी होती आणि तिच्यापासून भीमाला घटोत्कच नावाचा मुलगा होता. बलंधरा ही काशी राज्याची कन्या होती. तिच्या मुलाचे नाव सर्वांग असे होते.
द्रौपदीशिवाय नकुलला करेनुमती नावाची पत्नी होती. ती चेदीराजची राजकुमारी होती. करेनुमतीला निर्मित्र नावाचा पुत्र होता. सहदेवाच्या दुसऱ्या पत्नीचे नाव विजया होते. ती मद्राची राजकुमारी होती आणि तिच्या मुलाचे नाव सुहोत्र असे होते. तर अशी होती ही पाच पांडव आणि त्यांच्या मुलांबद्दलची माहिती. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसहित. धन्यवाद.